Last day of the two thousand twenty-five. This year also passing away. तो लोग थर्टी फर्स्ट को बहुत सारी पार्टियां करते हैं, अच्छी बात है, करना चाहिए, लेकिन जिस तरीके से करते हैं, नंगा नाच करते हैं, वो तरीका गलत है. उससे क्या होने वाला है? न्यू ईयर जो भी आने वाला है वो बहुत हैप्पीली आने वाला है, बहुत अच्छे से आने वाला है, ऐसे नहीं हो सकता. प्रत्येक येणाऱ्या नवीन वर्षी आपण काहीतरी संकल्प केला पाहिजे की मला या वर्षात काहीतरी अचिव्हमेंट करायची आहे. काय करायची आहे? अचिव्हमेंट करायचं आहे, काहीतरी नवीन मिळवायचं आहे, काहीतरी नवीन शिकायचं आहे, हां, काहीतरी चांगलं करायचं आहे. ही भावना मनात ठेवून जेव्हा तुम्ही लोक संकल्प कराल तेव्हा तुम्ही लोक पुढे जाल. एका कंपनीचा मालक वर्षाच्या शेवटी बघतो की मी या एका वर्षात किती पैसे कमवले आणि तो विचार करतो की मी येणाऱ्या नवीन वर्षात याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसे कमवेल. समजत आहे? एका विद्यार्थ्याने काय विचार करायला पाहिजे की मी या एका वर्षात किती नॉलेज गेन केलं, तर येणाऱ्या वर्षात मी याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट नॉलेज गेन करणार. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये किती चांगले मित्र आहे, किती चांगले मैत्रिणी आहेत याची लिस्ट बनवायची. किती चांगले म्हणजे काय, की ते तुमचा किती चांगला विचार करतात याची लिस्ट बनवायची. आणि त्यात बघायचं की आपण या एका वर्षात किती चांगले लोक कमवले. <coughs> पैसे कोणी पण कमवतो. रस्त्यावर भीक मागणारा काय कमवतो? हात हाताने ठेला ओढणारा पण, भंगार विकणारा पण, समजत आहे, सगळेच पैसे कमवू शकतात. सिग्नलवरती ते लहान लहान पोरं फिरताना दिसतात बघा, गाडीला आम्ही वाईप करून देतो पैसे द्या. पैसे कोणी पण कमवू शकतो, परंतु चांगले माणसं कोणी पण कमवू शकत नाही. चांगले माणसं कमवण्यासाठी आपल्याला चांगलं बनावं लागेल. कोणाला? आपल्याला चांगलं बनावं लागेल. आणि आपण चांगले कशामुळे बनू? चांगल्या विचारांमुळे. कशामुळे? कारण विचार फक्त ही एकमेव तीन अक्षरांचा असता शब्द हा विचार ही इतकी ताकदवर गोष्ट, इतकी ताकदवर गोष्ट आहे. जर ती गोष्ट तुमच्या मनात आली, तुमच्या आत्मसात झाली, तर तुम्ही जगात काही पण करू शकता. अजमल कसाबच्या डोक्यात वाईट विचार टाकला गेला. कोणता विचार टाकला गेला? वाईट विचार टाकला गेला. आणि त्यांनी सव्वीस अकराला मुंबईला येऊन कितीतरी शेकडो हजारो लोकांना गोळ्या घालून खतम करून टाकले. हा होता दुष्ट विचार. हा काय होता?
स्वामी विवेकानंदांच्या मनात सात्विक सत्कर्म करणारा, सर्व भूती कल्याण बघणारा विचार टाकला गेला. आणि स्वामी विवेकानंदांनी काय केलं? कितीतरी अज्ञानी लोकांचा अज्ञान दूर केलं, त्यांना ज्ञानी बनवलं. कितीतरी लोकांना अधर्माकडून धर्माकडे वळवलं, लोकांना रियालिटी कळवली, आपल्या देशाचा सन्मान आणखी वाढवला. हा आहे चांगला विचार. समजत आहे का? समजत आहे सगळ्यांना? मग तुमच्यापैकी जो विद्यार्थी एक चांगला विचार घेऊन जगेल, एक चांगला विचार आपल्या मनात आत्मसात करेल, तो या भविष्यात खूप मोठा सक्सेसफुल व्यक्ती बनेल, खूप टॅलेंटेड बनेल, खूप चांगला व्यक्ती म्हणून बनेल. आणि त्या व्यक्तीचे विचार जसे जसे चांगले होत जातील तसे तसे या सृष्टीत असणारे जे चांगल्या गोष्टी आहेत, चांगले विचार आहेत, चांगले लोक आहेत, हळूहळू त्याच्या जवळ येतील. तुम्ही रोज गुंडागर्दीची भाषा करा, तुमच्यासोबत कोणते लोक भेटतील रोज? गुंडागर्दीचे. तुम्ही रोज चांगला विचार करा, मला आज याच्यासाठी चांगला करायचा आहे, त्याच्यासाठी चांगला करायचा आहे, तुम्हाला रोज कशी लोक मिळतील? मग चांगलेच लोक मिळतील. Yes or no? मग तुम्हाला आता काय करायचं आहे? थर्टी फर्स्ट गेला जाऊ द्या, फर्स्ट जानेवारी येतात दरवर्षी येते, चेंजेस आहे का काही? काही चेंजेस नाही. पण या ब्रह्मांडामध्ये भरपूर गोष्टी कॉस्मिक रेडिएशन्समुळे चेंजेस होत आहेत. काय होतात? चेंजेस होतात. ग्रह आपली जागा बदलतात, दश दिशांमध्ये वेगवेगळे रेज, वेगवेगळे वाईब्स पसरत असतात, त्याचा परिणाम आपल्यावर पण होतो. मग आपण काय करायचं? स्वतःला सत्कर्माकडे, चांगल्या गोष्टीकडे नेण्याचा प्रयत्न करायचा. ॲटलिस्ट काय करायचं? <coughs> प्रयत्न करायचा की नाही, हे जशी ही बॉटल, ही ह्या डब्बा उचलून इथे ठेवायचा, तर फक्त जर असं आपण बघत बसलो की ही इथे पाहिजे होती, हे इथे पाहिजे, होईल का आपोआप? आपल्याला काय करावं लागेल? थोडंसं कष्ट करावं लागेल. काय करावं लागेल? कष्ट केल्यावर ही गोष्ट इथे आली की आपल्याला भाव छान समजलं का? तर आपल्या जोपर्यंत चांगल्या लेवलनी कष्ट नाही करणार तोपर्यंत आपल्याला चांगली गोष्ट प्राप्त होणार नाही. तर आज लास्ट आजचा उपदेश काय आहे? विद्यार्थ्यांना दाखवू सगळे उभे राहून. तर आजचा उपदेश काय आहे? जीवन में अगर कुछ बड़ा करना है तो तुमको खुद को अच्छी सोच वाला इंसान बनना पड़ेगा. अच्छी सोच वाला मतलब positive थिंकिंग. कशी थिंकिंग रे? प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीला positive मध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे. अच्छा इंसान बनना पड़ेगा, अच्छी सोच रखनी पड़ेगी और बड़ा लक्ष्य रखना पड़ेगा. लक्ष कसं पाहिजे? ध्येय कसं पाहिजे? मोठं ध्येय पाहिजे. ज्यांचं ध्येय म्हणजे ज्यांचे विचार संकुचित असतात ना, जे दुष्ट विचारांचे असतात किंवा ज्यांचे विचार संकुचित असतात बघा, ते लाईफमध्ये कधी तरक्की नाही करत चांगल्या गोष्टीत. ते नेहमी काहीतरी त्यांच्याजवळ कधीच चांगले लोक टिकू नाही शकत.
समजत आहे का? आध्यात्मिक, सत्कर्मिक आणि चांगले लोक आपल्या जीवनात जर टिकवायचे असेल तर आपल्याला कसं बनावं लागेल? रावण, रावणाचा विचार बरोबर, आणि काय झालं, त्याचा सक्का भाऊ जो धार्मिक प्रवृत्तीचा होता विभीषण, तो काय केला, त्याला सोडून निघून गेला. निघून गेला, कोणाजवळ गेला शेवटी तो? म्हणजे चांगला व्यक्ती तो टिकू शकला का आपल्याजवळ? नाही समजत तुम्हाला? नाही समजत का मी काय म्हणतोय? अर्जुनाने स्वतःला चांगलं घडवलं म्हणून त्याजवळ कोण टिकलं रे? श्री कृष्ण. कोण? समजलं? तर आपल्याला कसं बनायचं बोला? आपल्याला कसं बनायचं आहे मग? आपला विचार कसा पाहिजे मग? चांगले म्हणजे काय? positive. कसे? जो होगा अच्छा ही होगा, बस विषय खत्म. क्या होगा रे? बस. समजलं सगळ्यांना? Very good. Good morning all of you.